श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
मी लक्ष्मण नारायण भोसले, भटके विमुक्त विभागाचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेस आहे. सोलापूरची रणरागिणी म्हणून जनतेनं इलेक्शन हे त्यांच्या हातात घेतलंय. पुढाऱ्यांची चिटकडा नाही, सगळे काय पुढारी ह्या पक्षातून त्या पक्षात हे उचल बांगडीसारखे लहान लेकरासारखे खेळ, लहान मुलांचे जसे चेंडू खेळ, सुरपाटी खेळ, अशा पद्धतीनं या नेत्या लोकांची अवस्था होऊन गेली. कार्यकर्ते जे आहेत निष्ठावंत, ताईला मानणारा जे वर्ग आहे तो त्यांच्यापासून अलिप्त झालेला नाही.
काय बोलायचं का तुम्हाला? काय परिवर्तन होईल?
मोदी सोलापूरला येतील.
हां,
मोदीनं आज किती लोकाला, अजित पवार लोकाला भ्रष्टाचारी म्हणून या लोकाला त्यांच्यात जाऊन शाना वॉशिंग मशीन तयार केलं आहे. वॉशिंग मशीन धोब्याकडे वॉशिंग मशीन आहे, तशी मोदीनं वॉशिंग मशीन केलेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री यांना सुद्धा रात्रोरात्र अटक करायची वस्तुस्थिती आहे. त्या वस्तुस्थितीला जनता आणि मोदी आला काय आणि कुणी आला काय, त्याला मोदी हाता
एक मिनिट सर. आमदार प्रणितीताई शिंदे जर निवडून आले, किती मतांनी येईल? काय लीड बीड त्याचं काय अंदाज?
पुढे येईल, दोन लाखाच्या पुढून येणार.